आणि आता मोठी बातमी आहे चव्हाण आणि जरांगे यांच्या भेटीची. Prithviraj Chavan मनोज जरांगे यांच्या भेटीला गेलेत. अंतरवालीत दोन्ही नेत्यांची भेट झालेली आहे. भेटीत मराठा आरक्षणावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण मनोज जरांगे यांच्या भेटीला दाखल झालेत आणि दोन्ही नेत्यांमध्ये अंतरवालीमध्ये चर्चा झाली आहे. चर्चेचं कारण मराठा आरक्षण असल्याचं समोर आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.